Bigboss Marathi पाचमध्ये एविक्शन रिझल्टमध्ये पंढरीनाथ कांबळे हे बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेलेत. तर हे कितपत योग्य होतं की अयोग्य होतं, काय आहे पूर्ण प्रकरण, बिग बॉसचे नवीन रूप सर्वांसमोर यायला लागले आहे का, हे सगळे आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. कारण वोटिंग ट्रेंडनुसार तर आठव्या नंबरला वर्षाताई होते आणि पॅडी दादा पाचव्या क्रमांकाला होते. मग काय बिग बॉसने वर्षाताईंना वाचवण्यासाठी हा प्रयत्न केलाय काय? त्याचप्रमाणे निक्की जान्हवीला देखील वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने बघितल्या आहेत. त्या यामुळे आता नक्की कोणत्या निष निष्कर्षानुसार हा निर्णय देत आहेत हे अजून माहीत नाही आहे. कारण वोट्सप्रमाणे जर कोणी बाहेर जाणार असल्यास वर्षाताई घराबाहेर गेले असते. पॅडीभाऊंना तर भ महाराष्ट्रात भरभरून वोट्स देऊन सपोर्ट करतच होते. त्यामुळे नक्की कोणत्या निष्कर्षानुसार हे कंटेस्टंटला घराच्या बाहेर काढत आहेत ते आपण काही बोलू शकत नाही आहे. यामुळे आता ट्रॉफी देखील कोणाला मिळणार हे सुद्धा मेकर्स ठरवणार आहेत की महाराष्ट्राच्या मतानुसार ठरणार आहे, हे आता येणाऱ्या सहा तारखेच्या ग्रँड फिनालेला आपल्याला समजेलच. तरी आजच्या पॅडी दादांच्या एविक्शनवर तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की पटकन सांगा.